हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती. तर आज यांना सुट्टी होती आणि दुपारनंतर आम्हाला वेळ होता, तर मग कुठे जायचं असं विचार करत होतो आम्ही. तर मग एकदम आता नुमाईश सध्या खूप चर्चेमध्ये आहे हैदराबादमध्ये, तर मी म्हटलं यांना चला आपण तिथे जाऊन बघूया. आता दोन तीन वर्ष झाले आपण इथे राहतो, पण आपण आतापर्यंत बघितलं नाही ते, तर चला आज जाऊन बघूया. तरी हे मला घरून निघताना बोलले होते की नको, नाही जाऊया, खूप गर्दी असते तिथे, युगीतला तुलाच सांभाळावं लागेल, बघ बरं तू. पण मी पूर्ण एक्सेप्ट करून गेले आणि गेल्यावर बापरे काय तो पश्चातापच होत होता मला तर. कारण जसं आम्ही एंटर झालो ना, एक तर आम्ही टू व्हीलरने गेलो, तर टू व्हीलरने गेलो तर पार्किंगसाठी आम्हाला एक ते दीड तास जे आहे पार्किंगसाठी फक्त फिरावं लागलं, कारण पार्किंगच मिळत नव्हती आणि जिथे जिथे होती तिथे फुल होती आणि खूप आणि काही तर लोकांनी गाड्या अशाच रस्त्यावरच लावून दिल्या, त्यामुळे आणखी ट्रॅफिक जाम होतं तिथे. तर दीड तास तर तिथेच गेला आमचा. मग आम्ही खूप पुढे गेल्यानंतर एक आम्हाला मॉल दिसला, तिथे मग आम्ही पार्किंगमध्ये गाडी लावली. तर ती फक्त मूवी थिएटर होतं, तर तो तर आधी अग्रीच करत नव्हता की नाही ते एक्झिबिशनचं तुम्ही इथे लावू नाही शकत असं तसं. मग आम्ही त्याला म्हटलं की आमचं लहान बाळ आहे, आम्हाला कुठेच मिळत नाही आहे असं करून तर मग तो अग्री झाला. मग शेवटी आम्ही तिथे गाडी ठेवली आणि त्याला त्यांनी आमच्याकडनं म्हणजे डबल पेमेंट घेतलं पर आवर. आम्ही म्हटलं ओके. त्यानंतर गाडी वगैरे लावली आणि त्यानंतर मग भरपूर एक दीड किलोमीटर पायी पायी चालत जे आहे आम्ही एंट्रन्सपर्यंत आलो एक्झिबिशनच्या. त्यानंतर गर्दी खूप असल्यामुळे युगीतला आम्ही जास्त वेळ पायदळ नव्हतं चालवू शकत. मग काही वेळ हे त्याला कडेवर घेत होते, काही वेळ मी कडेवर घेत होती, असं आमचं चाललं होतं. एंट्री फी काही तिथे खूप होती नाही, पन्नास रुपये पर हेड होती. तर आम्ही असं एंटर वगैरे केलं आतमध्ये आणि आतमध्ये खूप जास्त मोठ्या एरियात ते एक्झिबिशन लागलं होतं, खूप मोठं होतं ते एकदम आणि कचाकच गर्दी, म्हणजे खूप म्हणजे लाख ला लाखानी लोक तर तिथे असेलच, एवढी तिथे गर्दी होती. आणि खूप प्रकारचे नवीन नवीन तिथे हे होते, शॉप्स वगैरे होते आणि पूर्ण ऑल ओव्हर इंडियामधनं तिथे स्टॉल्स लागलेले होते. वुडनचे वगैरे हँडीक्राफ्ट्स खूप छान होते. लखनवी कुर्ती कुर्तेज वगैरे कुर्ताज वगैरे जे असतात लेडीजचे ते पण खूप खूप सुंदर होते. आणि त्याच्यानंतर ड्रेसेस होते, त्यानंतर साड्या वगैरेंचे पण सिल्क साडी असो, लखनवी साडी असो, भरपूर सारे दुकानं तिथे होते. माझ्या नवऱ्यानी जे आहे मला कुठल्याच दुकानात थांबू नाही दिलं आणि काही विचारू नाही दिलं, कारण आता आपण कुठे थांबतो म्हटलं तर आपल्याला थांबावं लागेल, त्यांच्यासोबत बार्गेन करावं लागेल, असं काही होईल, त्यात वेळ जाईल ना. पण ते मला थांबूच नव्हते देत कुठे, तर मग मी पण काही थांबली नाही. त्यानंतर इथे आम्ही गेलो, आम्हाला थोडं क्रॉकरी ते आवडलं, तर प्लेट्स आमच्याकडे नव्हत्या तशा पण आम्हाला घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी बघितलं. पण ते आम्हाला म्हणजे खूप जास्त कॉस्टली वाटल्या, म्हणजे त्या के जीमध्ये होत्या, पण त्या आता थ्री हंड्रेड के जी त्यांनी म्हटलं, पण त्या थ्री हंड्रेडच्या के जीमध्ये फक्त दोनच बसत होत्या. आम्ही ते पण घेतलं नाही. पण खूप खूप म्हणजे खूपच सुंदर कलेक्शन होतं तिथे, म्हणजे आपण जर बघितलं ना तर सगळंच घ्यावंसं असं वाटत होतं, एवढं सुंदर कलेक्शन होतं. आणि मग आम्ही खूप फिरत होतो की आम्हाला झुल्यांपर्यंत जायचं होतं, जो मेला होता आम्हाला तिकडे जायचं होतं, पण ते आम्हाला खूप वेळ मिळालं नाही.
हे शॉप्स म्हणजे आणि इतक्या गल्ल्या होत्या तिथे, प्रत्येक गल्लीतून इकडे गेलं की इकडे, तिकडे गेलं, असं भूलभुलैयासारखं वाटत होतं सगळं. फायनली जे आम्ही एक दोनांना विचारून जे आहे ते झुल्यापर्यंत पोहोचलो. आता पोहोचलो तर पोहोचलो, मग आम्ही कुठल्या झुल्यात बसलं तर मग युगीतला कुठे ठेवायचा असा प्रश्न होता. मग यांना म्हटलं तुम्ही बसा, तर हे पण नाही बसले. मला तर तशी पण खूप भीती वाटते, त्याच्यामुळे मी बसत नाही. आणि ते बघूनच मला तर खूप जास्त भीती वाटत होती. आणि गर्दी पण खूप जास्त होती, म्हणजे एकाची तिकीट वगैरे, तिकीटवाला तर पहिले तर दिसतच नव्हता, तो दिसला तरी दिसल्यावर जे आहे ते तिकीट घ्यायला पंधरा वीस मिनटं, त्यानंतर आपला नंबर यायला पंधरा वीस मिनटं, असं सगळं होतं. मी म्हटलं असू देत, लहान मुलांच्या ह्याच्यात जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे युगीतलाच आम्ही बसवलं. आणि हे झुले जे हे बघितले आम्ही, मला ते बघूनच असं कसं कसं होत होतं. हे मी वंडरेलाला गेलो होतो तेव्हा आम्ही बसलो होतो रोलर कोस्टर वगैरे, त्यानंतर मी कधी माझी हिंमत नाही झाली बसायची. ह्या पाळण्याकडे बघून मला असं वाटलं आधी हा ड्रॅगनच आहे, तर मी यांना म्हटलं की हां आपण याच्यावर बसू शकतो, युगीतला आपण घेऊन बसून जाऊ, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मग जेव्हा मी बघायला लागली की तो कसा जातो आहे काय, आणि जेव्हा त्यांनी तो पूर्ण सर्कल घेतला तेव्हा तर मी म्हटलं नाही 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 नाही, आता मला नाही बसायचं आहे, कारण मला तशी पण मी खूप भीते, त्यामुळे मला मग मी बसलीच नाही कशावर. युगीतनीच मस्त दोन तीन पाळणे जे आहे ते झुलून घेतले पहिलं जे आहे. आणि हे एवढी एवढीशा पाळण्याची दीडशे दीडशे रुपये तिकीट होती लहान लहान मुलांचीसुद्धा. पण आता युगीतला आता आम्हाला बसवायचंच होतं, कारण घरून आम्ही त्याला सांगूनच आलो होतो की मेल्यात जायचं आहे तर झुला. आणि त्याला जी आहे कुठल्याच प्रकारची भीती वाटत नाही, मस्त तो बसतो, तुम्ही त्याला कुठल्या पण पाळण्यावर बसू देत, मस्त झुलतो तो. आणि हे पाळणा झुल्याचं जे सेक्शन आहे ना यांचं एकदम लास्टमध्ये आहे, म्हणजे ते कोणाला दिसणारच नाही, एवढं त्यांनी एंडला एकदम ठेवलेलं आहे की पूर्ण तो आपल्याला एक्झिबिशन जे आहे ते क्रॉस करून इथपर्यंत जावं लागतं. हा एंड आहे, याच्यानंतर मग त्यांनी तिकडे क्लोज केलेला आहे. इथे खूप छान छान अँटिक गोष्टी होत्या, हँडीक्राफ्ट क्राफ्टेड गोष्टी होत्या, पर्स वगैरे जे आहे त्या खूप खूप सुंदर बनवलेल्या होत्या. त्या थोडे कॉस्टली होत्या पण खूप सुंदर होत्या. त्यानंतर जे आहे वुडनचं वर्क वगैरे, टेबल्स असे वुडन क्राफ्ट वगैरे खूप छान होतं. त्यानंतर हँडलूम्सचे खूप सारे दुकानं होते, तिथे पण खूप छान छान व्हेरायटीज ज्या आहेत त्या अवेलेबल होत्या. त्यानंतर इथे काश्मीरी ड्रायफ्रूट्सचे जे स्टॉल आहे ते खूप सारे होते, म्हणजे एक लेन होती ती पूर्ण यांचीच होती ड्रायफ्रूट्सची, तिथे पण खूप छान सगळं मिळत होतं. त्यानंतर जसं मी सांगितलं प्लेट्स, डिनर सेट, भरपूर सारे सेट्स, कप्स वगैरेचे के जीच्या भावामध्ये तिथे मिळत होते. जर तुम्हाला ह्या काही गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला एवढी फिरायची जर तुमची तयारी असेल, कारण इथे एक दोन तासात तर होत नाही, तुमच्याजवळ भरपूर वेळ पाहिजे पूर्ण फिरायला, फिरतो म्हटलं तर, तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक्झिबिशनला नक्की जा. आणि माझं एक रिक्वेस्ट आहे, नवऱ्याला घेऊन जाऊ नका, कारण नवरा काहीच घेऊ देत नाही. एखाद्या दुकानात जर आपण थांबलं तर आता काही वेळ लागतो ना आपल्याला घ्यायला, तर त्यांच्यात तेवढा पेशन्सच नसते, त्यामुळे नवऱ्याला बिलकुल नेऊ नका. काही मैत्रिणी वगैरे असेल, म्हणजे लेडीज लेडीज असतील ना तर जा, म्हणजे तुम्हाला काही घेण्यात पण ते ते छान सजेस्ट करतात. आणि वेळेचा पण थोडंसं कमी जास्त झालं तर मैत्रिणी ज्या असतात त्या थोडंसं ॲडजस्टमेंट करून घेतात, त्यामुळे मैत्रिणींसोबत जा. आणि हो, आम्ही जसं गेलो रात्री तर रात्रीच्या वेळेला नका जाऊ, दुपारी जा. दुपारी थोडंसं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या थोडं जास्त क्लिअरली तुम्हाला दिसेल.
आणि दुपारी एवढी गर्दी नाही राहत. विकेंडला खूप जास्त गर्दी असते आणि त्यात आम्ही विकेंडला रात्री गेलेलो, त्याच्यामुळे भयंकर गर्दी होती. तर तुम्हाला जायचं असेल तर वीक डेजला जा आणि दुपारी जा, म्हणजे थोडीशी जी आहे गर्दी कमी मिळेल. आणि आम्ही तर चुकीच केली, म्हणजे गाडीनी जाऊन म्हणा, फोर व्हीलर तर चुकीने पण नाही न्यायची. बरं झालं आम्ही फोर व्हीलरनी नाही गेलो, आम्ही तर टू व्हीलरनी गेलो, तरी आम्हाला दीड ते दोन तास लागले गाडीची पार्किंग शोधायला. तिथे मला वाटतं बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला जायसाठी मेट्रो, कारण बस मेट्रोच्या खालीच जे आहे त्याचं गेट आहे ना, तिथूनच एंट्री आहे. आम्ही तर घेतलं वगैरे काही नाही, स्टार्टिंगला नुसतं फिरलो फिरलो आणि एवढं दमायला झालं की मग आता भूक लागली होती तर मग खायला घेतलं. खाण्याचे भरपूर स्टॉल्स आहेत तिथे. मग आम्ही इथे व्हेज लॉलीपॉप घेतले आणि काहीतरी चाट घेतली एक, आणि युगीतला ज्यूस प्यायचा होता त्यासाठी गन्न्याचा ज्यूस घेतला. मग असं सगळं युगीतनी खाल्लं. एवढं काही टेस्टी ते होतं नाही, ओके ओके होतं सगळं. त्यानंतर हा मधात आलो, मध्ये एका साईडला पिस्ता हाऊस आहे, निलोफर कॅफे आहे आणि आग्रा स्वीट्स असं काहीतरी चाटमध्ये आहे. असं छान छान तिथे शॉप्स खायला खूप आहे, पण मला ते खूप जास्त एक्सपेन्सिव्ह वाटले, खूप जास्त कॉस्टली होते ते सगळे. त्यानंतर आम्ही एका टॉय शॉपमध्ये गेलो. इथे युगीत बिलकुल असा रस्त्यावर रडा पडायला लागला की मला इथनं एरोप्लेन पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि एक साधा एरोप्लेन तिथे पाचशे साडेपाचशेचा म्हणत होता. आता बार्गेन केलं तरी तो कितीला दिला असता त्यांनी, तर आम्हाला तो काही पटला नाही, तर मग आम्ही घेतला काही नाही. मग त्यानंतर त्याला म्हटलं चल तुझ्याकडे स्पेक्स नाही आहे, तुला मी दोन गॉगल घेऊन देते. मग त्याला गॉगल वगैरे घेऊन दिले. आणि मी खाली कशी येणार, तर मी पण एक फ्रॉक घेतला जयपुरी. इथनं निघाल्यावर घरी यायला आम्हाला साडेबारा वाजले. हे अशा प्रकारे माझी नुमाईशची जी आहे हाऊस पूर्ण झाली. बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हां.